नमस्कार मंडळी, असा खेकड्याचा चरचरीत मसाला घालून खेकडा बनवण्यासाठी नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे समजेल कसा रस्सा बनवायचा. पाहू कसा बनवायचा खेकड्याचा रस्सा. हे खेकडे ताजे ताजे मार्केटमध्ये मिळाले मला, तर मी हे रस्सा करण्यासाठी घेऊन आले.
खेकड्यांच्या नांग्या वजन करताना सुद्धा जिवंत आहेत, तर ह्याचा रस्सा खूप छान होईल.
डोळे आहेत ना जिवंत. असं टोपण काढायचं, ही घाण काढायची.
अशा पद्धतीने कोमट पाण्यामध्ये सर्व खेकडे साफ करून घ्यायचे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच खेकड्याचा रस्सा करायला घ्यायचा.
मोठे मोठे असे चार नांग्या मी ठेवलेले आहेत, चार पाच आहेत, आणि बाकीचे मी हे मोठा ठेवायचं, हे बारीक आहेत, हे ठेचून घ्यायचे. खेकड्याला मसाला कोणकोणता लागतो तो पहा. कांदा अर्धा उभा चिरून घेतलाय, कोथिंबीर एक मूठभर घेतले, जिरे एक चमचा, तीळ एक चमचा, खोबरं दोन चमचे घेतले वाळलेलं, लसूण पाकळ्या अर्धा घेतलेत, अर्धा इंच आलं घेतलंय. मसाला यातला भाजून घ्यायचा आहे थोडा. आपला हा वाळला मसाला आधी घालायचा भाजायला. एका कढईमध्ये मी भाजून काढते. खोबऱ्या आणि तिळामध्ये थोडंसं तेल घालायचं, त्याच्यामध्ये लसूण, आलं आणि कांदा घालायचा. छान भाजून घ्यायचं. मसाला आपला भाजून झाला आहे तर हा गार करायचा आणि मगच मिक्सरला लावून घ्यायचा. वाटून झालेला आहे. तर एक भांडं घेतले पातेलं, त्याच्यात जाळी घ्यायची आहे. असं कापड घातलेलं आहे कॉटनचं, सर्व ह्यात घातलेलं आहे. जे आपण वाटण केलं आहे खेकड्यांच्या नांग्यांचं ते सर्व ह्याच्यात घातलेलं आहे. ह्यात थोडं थोडं गरम पाणी घालून गाळून घ्यायचा रस. ह्यात थोडं थोडं गरम पाणी घालून चमच्यानं हलवून रस काढायचा आहे, म्हणजे रस चांगला निघतो. कोमट पाणी घालायचं म्हणजे रशाला चव देखील चांगली येते. हे असं पिळून पिळून काढायचं म्हणजे सगळा अर्क खाली उतरते.
अशा पद्धतीने हे फक्त चोथा राहतोय, हा फेकून द्यायचा, कारण हे तसे चोथा फक्त असतोय. हा खेकडा अर्क काढलेला आहे मी. मसाला भाजून गार केलेला आहे. आता मिक्सरला लावून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला लावून घ्यायचं. मसाला कोणकोणता लागणार बघा. कांदा लसूण मसाला हे अर्धी वाटी घेतलेले आहे. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. धनेपूड एक छोटा चमचा, जिरेपूड एक छोटा चमचा, हळद एक छोटा चमचा घेतलेले आहे. तर पाहू कसा करायचा रस्सा खेकड्याचा. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालते रश्श्यासाठी. मसाला चांगला भाजून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. असा छान भाजून घ्यायचा. आता तेल सुटलेलं आहे. तर आता हे जे आपण अर्क काढून ठेवला होता ते घालायचं आहे खेकड्याचा सर्व मांद्यांचा वगैरे. हे आता पूर्ण हलवून घ्यायचं आणि उकळायचं चांगलं. जास्त उकळी द्यायची नाही, नाहीतर फुटते. हे गरम होत आलं की आपल्याला पेंदे घालायचे आहेत. असा आपला उकळत यायच्या आधी हे पेंदे आणि ह्या नांग्या चार घालायच्या आहेत. नांग्या मी असे चार ठेवलेले आहेत, ह्या घालायच्यात आणि हे पेंदे असे घालायचे. उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर ते फुटतोय रस्सा. त्यामुळे हे असंच हलवत राहायचं आहे शिजेपर्यंत. दहा मिनिटात शिजते ते, माशासारखं असते, त्यामुळे लगेच शिजते पेंदे. असा आपला आता तयार झालेला आहे. कोथिंबीर घालायची वरून. मस्त रस्सा झालेला आहे. मस्त खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. या जेवायला मी भाताबरोबर हा सर्व करणार आहे. तर आपला खेकड्याचा मस्त रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.